सुनगाव जिल्हा परिषद शाळा स्तरावर विज्ञान प्रदर्शन संपन्न. जळगाव जामोद तालुक्यातील ग्राम सुनगाव येथील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा व उर्दू शाळेच्या वतीने दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी एक दिवसीय शाळास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. शाळा स्तरावर विज्ञान प्रदर्शनी भरवण्याचा अभिनव उपक्रम शाळा स्तरावर पहिल्यांदाच विद्यार्थी आणि शिक्षकांच्या सहकार्याने राबवण्यात आला. यावेळी भारताचे थोर शास्त्रज्ञ तथा माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे कलाम यांच्या प्रतिमेचे पूजन, पुष्पमाला अर्पण करून शाळा समिती अध्यक्ष किशोर धुळे, पत्रकार अनिल भगत, शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र राखोडे सर, उर्दू शाळा मुख्याध्यापक शेख मजहर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष किशोर धुळे तथा प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार अनिल भगत, गजानन सोनटक्के यांची उपस्थिती लाभली. यावेळी पत्रकार अनिल भगत यांचा जिल्हा परिषद मराठी शाळा व उर्दू प्राथमिक शाळा यांच्या वतीने शाल, श्रीफळ, बुके देऊन सत्कार करण्यात आला. तसेच मान्यवरांच्या हस्ते विज्ञान प्रदर्शनीचे उद्घाटन करण्यात आले. इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी अगदी साध्या व छोट्या प्रयोगापासून तर मोठ्या मॉडेल पर्यंत विविध प्रकारचे प्रयोग साहित्य बनवले. वातावरणीय दाब, दिवस व रात्र होणे, पाणी वितरण यंत्र, हवेचा दाब, जलचक्र, प्रदूषणाचे दुष्परिणाम, स्मोक एक्सॉबर, ज्वालामुखीचा उद्रेक, जादूचा पाळणा अशी उपकरणे या विज्ञान प्रदर्शनीत सादर केली. अतिशय आनंदी उत्साही वातावरणात विज्ञान प्रदर्शनी भरवण्यात आली. विज्ञान विषयक शिक्षक प्रदीप वाकेकर यांच्या विशेष पुढाकाराने तथा सर्व वर्ग शिक्षकांच्या मदतीने विज्ञान प्रदर्शनीचा कार्यक्रम उत्साही वातावरणात संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद मराठी शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र राखोडे सर, उर्दू शाळा मुख्याध्यापक Shaikh Mazhar sir, Beg sir, Pradeep Wakekar sir, Ambadkar sir, Asmita Kshirsagar, Sabe madam, Bombatkar madam, Gavai madam, Umane madam, कर्मचारी मनोहर वानखडे, राजू अंदोरकर यांनी अथक परिश्रमाने विज्ञान प्रदर्शनी पार पाडली. यावेळी सत्कारदरम्यान पत्रकार अनिल भगत यांनी शाळा समिती अध्यक्ष व दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र राखोडे सर, शेख मजहर सर व शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका यांचे यावेळी आभार मानले. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.